नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. तर खूप साऱ्या ताईंचा दादांचा असा प्रश्न होता की दादा, आमचा वॉच टाईम कंप्लीट होत नाही, आमचे यूट्यूबवरती सबस्क्रायबर तर कंप्लीट झालेले आहेत पण वॉच टाईमसाठी आम्हाला खूप मेहनत करावी लागते, आमचा वॉच टाईम कंप्लीट होत नाही. तर मित्रांनो, त्याच मुद्द्यावरती आज आपण माहिती सांगणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. त्या अगोदर तुम्ही माझ्या या तीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. आवड विठ्ठलाची, कृपावंत वारकरी आणि आवड शेतकऱ्याची, हे माझे तीन यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झालेले आहेत मित्रांनो. या दोन अडीच वर्षाच्या अनुभवानुसार मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला करूया व्हिडिओला सुरुवात. सगळ्यात मेन मुद्दा म्हणजे हाच आहे मित्रांनो की आपण काय करतो की यूट्यूबच्या वॉच टाईमच्या मागं लागतो. यूट्यूबचा वॉच टाईम, यूट्यूबचे सबस्क्रायबर, तर आपल्याला या दोन गोष्टीच्या मागं अगोदर लागायचं नाही मित्रांनो. आपल्याला सुरुवातीला सगळ्यात अगोदर आप जर आपल्याला वॉच टाईम आणि सबस्क्रायबर कंप्लीट करायचे असतील तेही लवकरात लवकर, तर आपल्याला वॉच टाईम आणि सबस्क्रायबरच्या मागं लागायचं नाही. जर तुम्ही वॉच टाईम आणि सबस्क्रायबरच्या मागं लागसाल तर तुमचा वॉच टाईम लवकरात लवकर कधीच कंप्लीट होणार नाही. तुमच्या डोक्यामध्ये असा भ्रम झालेला असतो मित्रांनो की आपला सबस्क्रायबर बेस म्हणजे एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार तास घंटे हे जर एकदा कंप्लीट झाली तर नंतर आपण यूट्यूबवरून पैसाच पैसा कमवणार नंतर आपण यूट्यूबवरून पैसाच पैसा कमवणार आहे असं तुमच्या डोक्यामध्ये एक भ्रम झालेला असतो. तर मित्रांनो तसं नाही. यूट्यूबवर जर तुम्हाला तुमचं चॅनल जरी मॉनिटाईज झालं आणि तुम्ही जर यूट्यूबवरती तुम्हाला पन्नास शंभर दोनशे अशा प्रकारे जर व्ह्यूज येत असतील, जर आपल्याला शंभर दोनशे जर व्ह्यूज येत असतील मित्रांनो, तर महिन्याला आपण जास्तीत जास्त पैसे किती कमवणार, जास्तीत जास्त शंभर दोनशे तीनशे रुपये. तुम्हीच विचार करा, मग आपण काय यूट्यूबवरती शंभर दोनशे तीनशे रुपये कमवण्यासाठी आलेलो आहोत का? जर आपल्याला महिन्यामधून जर तीनशे चारशे रुपये जर भेटत असतील तर मग आपल्या यूट्यूबवरती काम करूनच काय फायदा आहे. त्याच्यामुळे मित्रांनो अगोदर आपल्याला वॉच टाईम आणि सबस्क्रायबर बेसच्या मागं लागायचं नाही. फक्त तुम्ही काय करा, तुमच्या व्हिडिओमध्ये फक्त क्वालिटी ठेवा. मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, तुमच्या एका व्हिडिओमुळे फक्त तुमचा वॉच टाईम कंप्लीट होऊ शकतो, फक्त एका व्हिडिओमुळे. फक्त आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये क्वालिटी ठेवायची आहे. तर व्हिडिओमध्ये सुधारणा कोणत्या कोणत्या करायच्या आहेत मी तुम्हाला सांगतो. उदाहरणार्थ पहिला मुद्दा असा आहे, समजा आप आपला आपण जर व्हिडिओ दहा मिनिटाचा जर व्हिडिओ अपलोड केला तर कमीत कमी कमीत कमी त्या लोकांनी तो व्हिडिओ पाच मिनटं चार मिनटं किंवा पाच मिनटं तरी बघितला पाहिजेत. सुरुवातीचे जर पाच मिनटं व्हिडिओ बघितला तर नंतर तुमचा तो व्हिडिओ कंप्लीटच करणार मित्रांनो. याचा अर्थ असा आहे की तुम तुमच्या व्हिडिओला ॲव्हरेज, याचा अर्थ असा आहे मित्रांनो की तुमच्या व्हिडिओला ॲव्हरेज चांगलं येणं हे खूप गरजेचं आहे. ॲव्हरेज म्हणजे काय की ॲव्हरेज ड्युरेशन म्हणजे तुमचा व्हिडिओ लोक किती वेळापर्यंत बघत आहेत. उदाहरणार्थ मित्रांनो एखादा पिक्चर असेल, एखादी वेबसिरीज असेल, उदाहरणार्थ तुम्ही विचार करा, सुरुवातीला जर आपण एक चार पाच मिनटं जर आपल्याला सिरियल आवडली तर आपण काय करतो, ती सिरियल पूर्ण बघतो किंवा तो पिक्चर पूर्ण बघतो. कारण की सुरुवातीला ते इंट्रो जो इंट्रो असतो त्याचा एक चार पाच मिनिटाचा, तो इतका जबरदस्त बनवलेला असतो की तो पिक्चर आपण आपल्याला पूर्ण पिक्चरच आवडतो. त्याच्यामुळे आपल्या व्हिडिओमध्ये एवढी क्वालिटी ठेवा की ऑडियन्स जी ऑडियन्स आपल्या व्हिडिओवरती क्लिक केलेला आहे, ज्या व्यक्तीने आपल्या व्हिडिओवरती क्लिक केलेला आहे, ज्या व्यक्तीने आपल्या व्हिडिओवरती क्लिक केलेलं आहे ती व्यक्ती कमीत कमी आपला व्हिडिओ जितक्या मिनिटाचा असेल, उदाहरणार्थ पाच मिनिटाचा जर व्हिडिओ असला तर कमीत कमी अडीच मिनिटं तरी त्या व्यक्तीने आपला व्हिडिओ बघितला पाहिजे, तरच आपला व्हिडिओ व्हायरल होणार मित्रांनो. आणि जर व्हिडिओ व्हायरल झाला तर आपल्याला त्या व्हिडिओचा वॉच टाईम पण मिळणार. म्हणजे याचा अर्थ असाच आहे की आपले व्हिडिओ व्हायरल होणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जर शंभर तुम्हाला जर शंभर दोनशे तीनशे जर अशा व्ह्यूज येत असतील रोजच्या, तर तुम्हाला यूट्यूबचा वॉच टाईम कंप्लीट करण्यासाठी मित्रांनो एक एक दोन दोन वर्षसुद्धा लागू शकतं. त्याच्यामुळे तुम्ही वॉच टाईमच्या मागे लागू नका, फक्त तुम्ही व्हिडिओचा कॉन्टेंट आपल्याला जबरदस्त कसं बनवता येईल याकडे लक्ष द्या, म्हणजे जेणेकरून तुमचा वॉच टाईम ऑटोमॅटिक कंप्लीट होईल मित्रांनो. तुम्ही काय करता, एक एक तास म्हणजे एक एक तास वाढवायच्या मागे लागता. म्हणजे कसं, उदाहरणार्थ तुम्हाला मी सांगतो मित्रांनो, जर आपण यूट्यूबवरती नवीन असेल तर आपल्याला सुरुवातीला लाईव्ह घ्यायची नाही. लाईव्हमुळे खूप सारे नुकसानसुद्धा आहे. तुम्हाला मी सांगतो, लाईव्ह जर आपण समजा घेतली सुरुवातीला, लाईव्हचे जे सबस्क्रायबर असतात आपले, ते जे सबस्क्रायबर लॉंग व्हिडिओ आपला कधीच बघत नाहीत आणि लॉंग व्हिडिओ न न बघल्यामुळे यूट्यूब काय करते, सुरुवातीला ज्या लोकांनी आपले चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे त्या लोकांपर्यंत आपला व्हिडिओ इम्प्रेशन पाठवते आणि त्या लोकांनी जर ते व्हिडिओ नाही बघितला तर नंतर यूट्यूब काय करते, इम्प्रेशन पाठवणंच बंद करते, इम्प्रेशन डाऊन करते. एकदा चॅनलचं इम्प्रेशन डाऊन झालं की त्याला इम्प्रेशन वाढवण्यासाठी खूप सारा आपल्याला वेळ लागतो. त्याच्यामुळे यूट्यूबवरती लाईव्ह घेणं कमी करा. खूप साऱ्या ताईंचा दादांचा असा सुद्धा प्रश्न आहे की दादा आम्हाला यूट्यूबवरती लाईव्ह घेतल्यामुळे खूप सारा फायदा होतो, आमचे सबस्क्रायबर बेस वाढतात, आम्हाला वॉच टाईमसुद्धा मिळतो. तर तुमचा तुमचे सबस्क्रायबर बेस वाढतात, पण ते सबस्क्रायबर बेस तुमचं खूप सारं नुकसानसुद्धा करतात, हे तुम्हाला कळत नाही. मला मित्रांनो मी सांगतो, तुम्ही लाईव्ह घेऊ शकता, पण लाईव्ह कधी घ्यायचे आहे आपल्याला, जेव्हा आपला एक सबस्क्रायबर बेस व्यवस्थित बनेल, तीस हजार चाळीस हजार पन्नास हजार, एकदा आपला व्यवस्थित सबस्क्रायबर बेस बनला की नंतर तुम्ही किती लाईव्ह घेतली तरी काही तुम्हाला चॅनलवर तुमच्या एवढा काही इफेक्ट होणार नाही. पण जर तुम्ही शून्यातूनच म्हणजे झिरोपासून जर लाईव्हला सुरुवात करसाल तर तुम्हाला नक्कीच प्रॉब्लेम येणार आहे मित्रांनो. कारण की जे आणि खूप साऱ्या ताईंचा असा सुद्धा प्रश्न आहे की दादा आम्हाला लाईव्हचा वॉच टाईमसुद्धा जास्त मिळतो, तर लाईव्हचा वॉच टाईम मिळत नसतो मित्रांनो, हे तुम्ही ध्यानामध्ये घ्या. लाईव्हचा वॉच टाईम कधी मिळत असतो, जेव्हा तुमच्या लाईव्हवरती समजा एक हजार लोक असतील किंवा पाचशे लोक असतील, जेव्हा लाईव्ह तुमची सुरू असते तेव्हा त्या सगळ्या लोकांचा तुम्हाला वॉच टाईम एकही तास मिळत नाही. जेव्हा तुमची लाईव्ह संपते, लाईव्ह संपल्याच्या नंतर जेव्हा तो व्हिडिओ लाईव्हचा अपलोड होतो आणि अपलोड झाल्याच्या नंतर ज्या लोकांनी तुमचा तो व्हिडिओ बघितलेला आहे लाईव्हचा, त्या लोकांचाच वॉच टाईम आपल्याला मिळत असतो. जेव्हा लाईव्ह सुरू असते तो वॉच टाईम आपल्याला अजिबात मिळत नाही. तर हा हा पण तुमच्या डोक्यामधून मुद्दा काढून टाका की आपल्याला लाईव्हचा वॉच टाईम मिळतो. लाईव्हचा वॉच टाईम अशा पद्धतीने मिळतो आणि एकदा लाईव्ह आपले संपल्याच्या नंतर लाईव्ह आपले नंतर कोणी बघत नसतं. जास्तीत जास्त आपल्याला झिरो पॉईंट पाच किंवा एक तास, जास्तीत जास्त एक तास मिळतो मित्रांनो. जर आपण एक एक तास जर गोळा केला तर तुम्ही मला सांगा एक एक दोन दोन वर्षसुद्धा लागू शकतात आपल्याला यूट्यूबचा वॉच टाईम कंप्लीट करण्यासाठी. त्याच्यामुळे यूट्यूबच्या वॉच टाईमच्या मागं लागायचंच नाही आपल्याला, आपल्याला लागायचं आहे व्ह्यूजच्या मागं आणि आपलं कॉन्टेंट कसं आपल्याला क्वालिटी बनवता येईल.
क्वालिटी म्हणजे कसं, मी तुम्हाला अगोदर सांगितले की आपल्या व्हिडिओ कॉन्टेंट म्हणजे कसं मित्रांनो, आपल्या व्हिडिओचा ॲव्हरेज जास्तीत जास्त कसा येईल या गोष्टीकडे एक पहिला मुद्दा म्हणजे ही एक गोष्ट, या गोष्टीकडे सगळ्यात जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. आपला आपल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपल्याला क्वालिटी देणं खूप गरजेचं आहे, तेव्हाच आपल्याला जास्त वॉच टाईम मिळेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, जर आपल्या व्हिडिओमध्ये जर खूपच क्वालिटी असेल, आपला व्हिडिओ लोक काय करत असतील, पन्नास टक्के जर पन्नास साठ सत्तर टक्क्यापर्यंत जर लोक व्हिडिओ बघत असतील तर खूपच चांगली गोष्ट आहे. पण आणखीन एक गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये थंबनेल, जर आपला व्हिडिओ कितीही चांगला असू द्या, समजा व्हिडिओमध्ये खूप क्वालिटी आहे आणि व्हिडिओ खूप चांगला आहे आणि आपला थंबनेल जर चांगला नसेल, समजा उदाहरणार्थ समजा मित्रांनो विचार करा, एखादा पिक्चर असेल, खूप चांगला ब्रँड पिक्चर असेल आतमधून आणि त्यांचं जर पोस्टरच व्यवस्थित बनवलं नसेल, चांगलं दिसत नसेल, तर लोक त्या पोस्टरवरती क्लिक करणार आहेत का, लोक त्या थंबनेलवरती क्लिक करणार आहेत का? जेव्हा आपल्याला थंबनेल आवडतं मित्रांनो, आपण काय करतो, पोस्टर पाहूनच क्लिक करतो की बुवा या पोस्टरमध्ये काय दाखवलेलं आहे, काय दाखवलेलं नाही, म्हणजे ते पोस्टर आपल्याला काय करतं आवडतं आणि आवडल्याच्या नंतर आपण त्या पोस्टरवरती क्लिक करतो आणि पूर्ण व्हिडिओ वॉच करतो. म्हणजे दोन गोष्टी पण महत्त्वाच्या आहेत त्याच्यामध्ये, आपल्याला व्हिडिओचं पोस्टर बनवणं पण खूप महत्त्वाचं आहे व्यवस्थित आणि व्हिडिओमध्ये क्वालिटी ठेवणं हे पण खूप गरजेचं आहे. या दोन गोष्टी जर मित्रांनो तुम्ही लक्षामध्ये घेतल्या, एक काय व्हिडिओचं पोस्टर आणि व्हिडिओची क्वालिटी म्हणजे व्हिडिओचं ॲव्हरेज, जास्तीत जास्त मिनिटापर्यंत लोक आपला व्हिडिओ कसे बघतील या गोष्टीकडे एक लक्ष द्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पोस्टरकडे, जर तुमचं पोस्टर चांगलं असेल तर एकदा लोकांनी क्लिक केल्याच्या नंतर तुमचा व्हिडिओ ऑटोमॅटिक ते लोक बघतील, कारण की तुमच्या व्हिडिओमध्ये क्वालिटी आहे. तर हे दोन पॉईंट तुम्ही काय करा, फुल लक्षामध्ये घ्या, तेव्हाच तुमचा व्हिडिओ व्हायरल होईल मित्रांनो आणि तुम्हाला ऑटोमॅटिक वॉच टाईम मिळेल. तुम्ही अगोदरच वॉच टाईमच्या मागे लागू नका. असं जर पन्नास आणि शंभर यूजनं जर वॉच टाईम कंप्लीट झाला असता आणि तुमचा वॉच टाईम हा कंप्लीट करून सुद्धा तुम्हाला पुढे फायदा होणार नाही. त्याच्यामुळे काय करायचं, आपल्याला फॉलोअर्स वाढवायच्या वाढवण्याच्या मागे लागायचं आहे. एक आपलं मोठं स्वप्न तयार करा. सुरुवातीला सबस्क्रायबर बेस आणि सुरुवातीलाच वॉच टाईम, सुरुवातीला सबस्क्रायबर वाढवायचे लाईव्हमुळे असा काही फायदा नाही. जे जे आपले नियमाने सबस्क्रायबर तयार होतील मित्रांनो लॉंग व्हिडिओचे, ते सबस्क्रायबर आपल्याला शेवटपर्यंत साथ देणार आहेत. लाईव्हचे सबस्क्रायबर आपल्याला साथ देत नसतात, ते फक्त लाईव्ह कामा टायमापुरतीच लाईव्ह बघत असतात. गोष्टीमध्ये एक आणखीन एक मुद्दा म्हणजे सांगायचा म्हणजे महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो असा आहे, जर आपल्याला व्हिडिओ व्हायरल करायचा असेल तर मी तुम्हाला आणखीन एक एक ट्रिक सांगतो मित्रांनो. कसं असतं व्हिडिओ व्हायरल करण्याची ट्रिक म्हणजे समजा तुम्ही काय करा, एक महिना लगातार समजा रेग्युलर व्हिडिओ टाका, प्रत्येक दिवशी एक व्हिडिओ टाकायचा तीस दिवसापर्यंत, आणि त्या तीस दिवसामध्ये तुमचा शंभर टक्के एक ना एक व्हिडिओ, समजा उदाहरणार्थ तुमचे हजार सबस्क्रायबर असतील तर तुमच्या सबस्क्रायबर बेसच्या दोन पटीने किंवा तीन पटीने किंवा चार पटीने तो जर व्हिडिओ व्हायरल झाला, समजा तुमचे एक हजार सबस्क्रायबर आहे आणि तो त्या तीस दिवसामध्ये तुमचा एखादा व्हिडिओ चार किंवा पाच हजारापर्यंत गेला असेल तर काय करायचं आहे मित्रांनो, तो चार पाच हजार तो जो चार पाच हजारापर्यंत जो व्हिडिओ गेलेला आहे सेम तसाच आपल्याला काय करायचा आहे, परत एक व्हिडिओ बनवायचा आहे, ती सेम टू सेम क्वालिटी. फक्त काय करायचं आहे, जो अगोदर आपण व्हिडिओ बनवला होता त्याच्यापेक्षा भारी ब्रँडेड त्याचा थंबनेल बनवायचा आहे. क्वालिटी सेमच ठेवायची आहे, थंबनेल दिसायला सारखाच, फक्त क्वालिटी क्वालिटीमध्ये चेंजेस करायचे आहेत. आणि अगोदर जसा व्हिडिओ बनवला होता आपण तसाच व्हिडिओ बनवायचा, आपण याच्यामध्ये त्या व्हिडिओपेक्षा क्वालिटी आणखी सुधारणा करायची आहे. सगळं काही व्यवस्थित करायचं आहे मित्रांनो. तुम्हाला मी सांगतो मित्रांनो, तो व्हिडिओ तुमचा शंभर टक्के चालणार, कारण की तुमचा अगोदरचा जो व्हिडिओ व्हायरल झालेला होता तो आणि ह्यो काय होणार, मॅच होऊन ऑटोमॅटिक तुमचं चॅनल बूस्ट होणार आणि तुमचा व्हिडिओ तो व्हायरल होणार. म्हणजे ही व्हायरल करण्याची एक ट्रिक मी एक माझ्या म ही एक ट्रिक मित्रांनो माझी एक मी अनुभवलेली आहे, स्वतः अनुभवातून मी तुम्हाला सांगत आहे, ही तुम्ही करू शकता. तर मित्रांनो मी तुम्हाला आणखीन एकदा सांगतो की ह्या जे थंबनेल मी तुम्हाला अगोदर सांगितलं, थंबनेल आणि वॉच टाईम, व्हिडिओचा वॉच टाईम जास्तीत जास्त कसा मिळवता येईल या दोन गोष्टीकडे लक्ष द्या मित्रांनो. शंभर टक्के तुमचा वॉच टाईम कंप्लीट होणार. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल हे आपलं मराठीमधून यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो. आणखी तुम्हाला कोणतीही शंका असेल, तुमचा वॉच टाईम वगैरे वाढत नसेल, काही तुमची यूट्यूबबद्दल शंका असेल तर नक्की कमेंट करा, मी उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.